गुणवंत विद्यार्थी घडवणं हेच भीमाशंकर ग्रामोदय संस्थेचं महत्त्वाचं उद्दिष्ट असून इथून घेतलेल्या शिक्षणाच्या बळावर आपण समाजात चांगलं काम करून एक उत्तम नागरिक होण्याचा प्रयत्न करा, असं प्रतिपादन आमदार दिलीपराव बनकर यांनी केलंय. हॉटेल करीलीफ या ठिकाणी नुकताच भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना बनकर बोलत होते. भविष्यात आपण चांगले नागरिक व्हा आणि भीमाशंकर संस्थेचं नाव उज्ज्वल करा, अशा शुभेच्छा यावेळी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी दिलीपराव बनकर यांनी दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब कापसे होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना युवा नेते गणेश बनकर म्हणाले, अकरावी बारावी हा कुठल्याही विद्यार्थ्याच्या जीवनातील जडणघडणीचा काळ असतो. यामुळे या काळामध्ये विद्यार्थ्यांनी प्रामुख्यानं कुठल्याही मोहाला बळी न पडता शिक्षणाकडे लक्ष देणं ही काळाची गरज असून भीमाशंकर ग्रामोदय संस्था नेहमीच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करणारी आहे. या कार्यक्रमाला भीमाशंकर स्कूलचे प्राचार्य मोरेश्वर पाटील, प्राध्यापक ओंकार रोकडे, राऊत सर, शुभम कदम, माणिक शिंदे, अक्षय शिंदे, शशिकांत राजोळे, श्रीकांत जाधव व महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.